पानगाव गटात हाय व्होल्टेज लढतीचे संकेत, कराड देशमुख पुन्हा आमने सामने. पानगाव इथं झालेल्या भाजपच्या विजयी संकल्प सभेत आमदार रमेश कराड यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला. भाजप सोडून काँग्रेसमध्ये गेलेल्या कार्यकर्त्यांना जशाच तसं उत्तर देण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या विचारांवर चालत मी जनतेसाठी काम करत आहे. पानगावकरांनी दिलेला विश्वास आणि उपकार मी कधीही विसरू शकत नाही, असं ठाम मत आमदार कराड यांनी व्यक्त केलं आहे. ही निवडणूक माझ्यासाठी प्रतिष्ठेची असून पानगावकरांनी पुन्हा एकदा संधी द्यावी असं आवाहनही त्यांनी केलं आहे. राज्यातील 12 जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका जाहीर झाल्या असून लातूर जिल्ह्यातील पानगाव जिल्हा परिषद गटात उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वीच प्रचाराला वेग आला आहे. आमदार रमेश कराड यांनी आपल्या मुलाला निवडणुकीच्या मैदानात उतरवल्यानं परिसरात भाजपमय वातावरण निर्माण झालंय. दरम्यान भाजपातील काही कार्यकर्ते काँग्रेसमध्ये गेल्यानं आणि माजी आमदार धीरज देशमुख व विद्यमान आमदार रमेश कराड पुन्हा आमनेसामने येण्याची शक्यता असल्यानं तसेच मनसेही जोरदार तयारी करत असल्यानं पानगाव गटात जिल्ह्यातील सर्वात हाय व्होल्टेज लढतीची चिन्ह दिसत आहेत. Times of Maharashtra news करता लातूर जिल्हा प्रतिनिधी विष्णू आचार्य यांचा रिपोर्ट.
त्या पानगावने मुंडे साहेबांच्या नंतर मला सांभाळलं, मला आशीर्वाद दिला, त्या पानगावकरांचे उपकार मी कधी विसरू शकत नाही. कारण की 2003 साली मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, त्यावेळेस या मतदारसंघाचे आमदार लोकनेते मुंडे साहेब होते आणि त्यांनी मला रेणापूर तालुक्याची जबाबदारी दिली आणि त्या वर्षापासून आजपर्यंत मी या रेणापूर तालुक्याला सेवा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. ज्या नेतृत्वाने माझ्यावर संस्कार घडत केले त्या नेतृत्वाएवढी उंची मी कधीच गाठू शकणार नाही, पण त्यांनी दाखवून दिलेल्या रस्त्याने जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी इथून मागच्या काळात केलाय आणि इथून पुढच्या काळातही करणार. त्र्यंबक नाना, तुम्ही आता काँग्रेसमधून आला, काँग्रेसमधली संस्कृती, काँग्रेसमधली नेत्यांची वागणूक याची सगळी कल्पना आपल्याला, पण भारतीय जनता पक्ष हा एक परिवार आहे. इथं कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही, इथं सर्व समान आहेत आणि सगळ्यांना सारखी. आम्ही कधी कोणाला वाईट बोललो नाही, पण तुम्ही जर तोंड सांभाळून बोलला नाही तर तुम्हाला जसं तसं उत्तर सुद्धा हा रमेश कराड देऊ शकतो, त्याची जाणीव तुम्ही ठेवा. आमचा संयम कुणाची वाट बघू नका.
कारण की या पानगावमध्ये आम्ही काय केलंय? अरे तुम्ही ह्या हनुमान मंदिर येलम गल्लीतलं 2 वर्ष का होऊ दिलं नाही? जे विकासाच्या आड आडवे आले त्यांना आडवं करण्याचं काम या पानगावमधली जनता करणार आहे, लक्षात ठेवा. कोविडच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल, कोविडच्या काळामध्ये 24 तास रमेश कराड आणि माझे सगळे कार्यकर्ते सर्वसामान्य जनतेच्या कामासाठी उपलब्ध होते. मी स्वतः 500 बेडचा दवाखाना चालू केला, त्यावेळेस ऑक्सिजन मिळत नव्हतं. त्यावेळेस पालकमंत्री हे काँग्रेसवाले होते, त्यांनी कधी विचारलं का? कधी आमच्या आमदाराची बैठक तरी घेतली का नाना? आणि आमच्या नानाला सुद्धा लक्षात आलं, या काँग्रेसमध्ये राहून आता काही उपयोग नाही. नानाला सुद्धा 5 वर्ष काहीच करू दिलं नाही, आमदारकीचं पत्र सुद्धा देऊ दिलं नाही. खरं सांगायला मी, नाना सुद्धा आम्हाला खाजगीत सांगतंय, त्यांना चांगला माणूस जमत नाही, त्यांना खरंच उचले माणसं लागते. त्याच्यामुळं काँग्रेसवाल्यांनो, हा तालुका गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा तालुका आहे. या तालुक्यानं गोपीनाथराव मुंडे साहेबांचं नेतृत्व या देशामध्ये उभं केलं. या तालुक्याची ओळख गोपीनाथरावजी मुंडे साहेबांमुळे या देशात झाली. या तालुक्याला खरा विकास काय असतो? या पानगावकरांच्या सुद्धा प्रतिष्ठेचा विषय आहे. त्यामुळे माझी पानगावकरांना विनंती आहे, काही उणं धुणं असलं तर माझ्याजवळ येऊन भांडा, कुणाला काही कमी जास्त पडलं तर मलाही सांगा, कुणाला काही पाहिजे असले तर मला मागा, कुणाला गुत्त पाहिजे असलं तर गुत्त मागा, पण काही करा, पण एवढी जागा आपली प्रतिष्ठेची जागा आहे आणि तुमच्या सगळ्याच्या म्हणण्यावर मी ते निर्णय घेतोय आणि तो निर्णय तुम्ही खाली पडू देणार नाही.
शेवटचा प्रश्न आपल्यासाठी असा आहे, पानगाव परिसरामध्ये आता आपण उमेदवारी जाहीर केली आहे, दोन्ही गटामध्ये आणि सर्कलसाठी आपण उमेदवारी दिली आहे, तर या ठिकाणी पानगावच्या जनतेला आणि दोन्ही सर्कलमधील लोकांना काय आपण सांगू शकता, आवाहन करू?
मी आत्ताच माझ्या भाषणामध्ये सांगितलं की सर्वानुमते लोकमतातून मी ह्या उमेदवाऱ्या जाहीर केल्या. मी माझ्या पानगाव जिल्हा परिषद सर्कलमधील सगळ्या माझ्या वडीलधाऱ्या माणसांना, माझ्या तरुण भावांना सगळ्यांचं मत ऐकून घेऊन या उमेदवारांनी जाहीर केलेल्या आहेत. त्याच्यामुळे माझ्या या पानगाव जिल्हा परिषद सर्कलमध्ये सगळ्या माझ्या मतदारांवर, माझ्या वडीलधाऱ्या माणसावर, माझ्या माता भगिनींवर, माझ्या तरुण भावांवर माझा विश्वास आहे की सगळी जनता या तिन्ही उमेदवारांना प्रचंड असं बहुमत देऊन निवडून आणेल, हे मला विश्वास आहे. धन्यवाद.